नमस्कार प्रेक्षकांनो, Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आजी मात्र आता सुखरूप घरी आलेली असते आणि आजीला अक्षय विचारतो की खरं सांग कोणी केलं हे. तेव्हा मात्र आता इरावतीने आजीला धमकी दिलेली असते आणि आजी काही बोलणार तेवढ्यातच आता इरावती म्हणते, जा तू इथे का थांबली आहे, पटकन आरोहीला दूध दे, काय ना तिला शांत झोप लागली पाहिजे, कोणी किती आवाज दिले ना तरी सुद्धा तिला डिस्टर्ब झालं नाही पाहिजे, यामध्ये तू सगळं काही टाकलं आहे ना, असं ती आजीकडे बघून सांगत असते. तेव्हा आजी अजूनच घाबरते. इकडे अक्षय मात्र आजीला सतत प्रश्न विचारतो तेव्हा आजीच्या मनात विचार येतो, आता जर मी खरं काही सांगितलं तर मात्र ही आरोहीला सुद्धा सोडणार नाही. आणि आता इरावतीला घाबरून मात्र आजी खोटं बोलते की रमाने हे सगळं केलं आहे. त्यामुळे आता अक्षयचा अजूनच रमावरचा विश्वास कमी होतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की साई मात्र सगळं काही खरं सांगतो की हे सगळं इरावतीनेच केलेलं आहे, परंतु अक्षय मात्र आता साईवर प्रचंड चिडतो. दुसरीकडे मात्र साई रमाशी बोलत असतो तेव्हा आता रमा म्हणते, हे सगळं कसं ठीक होणार आहे, कारण मी इथे आहे, काही करायचं म्हटलं तर मला तिथे जावं लागणार. आणि त्या दोघांचं बोलणं मात्र आता दादासाहेब ऐकतात. त्यानंतर ते अक्षयला भेटतात. इकडे मात्र आता काय झालं असं विचारताच लगेचच ते चेक सही करून देतात आणि अक्षयला सांगतात, तुला हवी तेवढी अमाऊंट भर, पण माझ्या रमापासून आता दूर व्हायचं आणि कायमचं तिला विसरायचं. हे ऐकून मात्र अक्षय अक्षय त्यांच्याकडे आश्चर्याने बघतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.